नमस्कार श्रोत्याहो, हरिपाठातील पंचवीसाव्या अभंगाचा अर्थ आपण पाहणार आहोत. आधी पंचवीसावा अभंग पाहू आणि मग त्याचा अर्थ. पंचवीसावा अभंग असा आहे, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्षी सदा, नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रेग नाही, तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीवजंतूसी केवी कळे, ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. संत ज्ञानेश्वर महाराज पहिल्या चरणात म्हणतात, परमात्म्यावर भक्ती करणारा जाणता म्हणजे सर्व माहीत असणारा असो किंवा नेनता म्हणजे ज्याला काही कळत नाही असा असो, parmatma फक्त आपल्या भक्ताची भक्ती पाहतो आणि जो सतत हरिभक्ती करतो त्याला मोक्ष मिळतो. दुसऱ्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जो रामकृष्ण रूपी नारायण हरिनामाचा सतत नामस्मरण करतो किंवा भक्ती करतो तेथे ह्या वेळेची सुद्धा हिंमत नाही की ती हरिभक्ताला भक्ती करण्यापासून रोखू शकेल. तिसऱ्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, परमात्म्याचे स्वरूप आणि व्याप्ती जाणून घेण्यासाठी हे वेद सुद्धा खूप अपुरे पडतील आणि जिथे वेद अपूर्ण आहेत तर त्या ठिकाणी आपल्यासारख्या सामान्य जीवांना काय कळणार parmatma. चौथ्या चरणात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नारायण नामाच्या पाठाचे किंवा भक्तीचे जे मला फळ मिळाले आहे त्यामुळे मला आता चोहीकडे वैकुंठ झाल्यासारखाच वाटतो.